नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी SATISH LANDE आपल्या सगळ्यांचं at the rate Satish Lande sir या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. जे विद्यार्थी या चॅनलवर नवीन असतील त्यांनी कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून टेट परीक्षेच्या संदर्भात ज्या काही नवनवीन अपडेट असतील ते आपल्यापर्यंत पोहोचतील. विद्यार्थी मित्रांनो, आज अभियोग्यतेला सुरुवात झाली आणि तीन शिफ्टमध्ये आज परीक्षा झाली. तर तीनही शिफ्टच्या मुलांशी प्रत्यक्ष भेटून किंवा काहींशी कॉलवर संवाद साधून आजचा पेपर नेमकी कशा स्वरूपाचा होता, प्रत्येक विषयामध्ये कोणकोणत्या टॉपिकला प्राधान्य दिलेलं होतं याविषयी माहिती देणारा व्हिडिओ आज मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी पहिली आहे ती गोष्ट म्हणजे दोन हजार बावीस ला I B P S न जी काठिण्य पातळी ठेवलेली होती ती काठिण्य पातळी आजच्या पेपरला अजिबात नव्हती. म्हणजे मुलांचे मी प्रत्यक्ष अनुभव ऐकले तर काही मुलांनी एकशे पन्नास एकशे साठ पर्यंत एकदम ॲक्युरेट प्रश्न काय केलेले आहेत, अटेम्प्ट केलेले आहेत. एका विद्यार्थ्याने तर सांगितलं की तब्बल एकशे पंच्याण्णव प्रश्न त्याने व्यवस्थित सोडवलेले आहेत, फक्त पाचच प्रश्नांना त्याने काय केलेले आहे, तुक्के मारलेले आहे. त्याच्यानंतर अनेक संभ्रम होता की चार पर्याय असतील की पाच पर्याय असतील, तर या परीक्षेमध्ये I B P S न चारच पर्याय या ठिकाणी दिलेले आहेत. आणि या परीक्षेत यशस्वी होण्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट सगळ्या शिफ्टच्या मुलांनी सांगितली, पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या शिफ्टच्या मुलांनी सांगितली, ते म्हणजे वेळेचं नियोजन. प्रश्न या ठिकाणी सुटतायत, प्रश्न हे सुटण्यासारखेच आहेत, फक्त वेळेचं नियोजन आपल्याला या ठिकाणी करावं लागणार आहे. त्याच्यानंतर एक आणखी गोष्ट त्यांनी सांगितली की प्रश्न हे रँडमली येत आहे, म्हणजे मराठीचे चार पाच प्रश्न येतील, नंतर गणिताचे चार पाच, नंतर इंग्रजीचे चार पाच, नंतर गणिताचे, नंतर बुद्धिमत्तेचे. म्हणजेच प्रश्नांचं जे स्वरूप आहे तर प्रश्न हे त्या ठिकाणी एकदम रँडमली विचारले जात आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट, दोन हजार बावीस ला प्रश्नांचं जे स्वरूप होतं तर ते कसं होतं, एकदम लेंदी प्रश्न होते, एक सात आठ ओळींचे प्रश्न त्या ठिकाणी होते. पण आजच्या पेपरमध्ये तशा स्वरूपाचे लेंदी प्रश्न I B P S न विचारलेले नव्हते. त्यामुळं ह्या ज्या चार ते पाच गोष्टी आहेत त्या अतिशय महत्वाच्या आहेत की प्रश्न हे लेंदी स्वरूपाचे नाही, प्रश्न हे सर्व सोडवण्यासारखे आहेत, फक्त आपल्याला वेळेचं नियोजन त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि तिन्ही शिफ्टच्या मुलांसोबत चर्चा केल्यानंतर एक गोष्ट या ठिकाणी लक्षात आलेली आहे की ज्याने सुरुवातीपासून स्पीड मेंटेन केली तो विद्यार्थी व्यवस्थितरित्या एकशे ऐंशी एकशे नव्वद प्रश्न व्यवस्थित सोडवू शकलेला आहे. एक टफ क्वेश्चन जे आपण म्हणतोय तर ते संपूर्ण पेपरमध्ये फक्त वीस ते तीस प्रश्न हे थोडेसे कठीण स्वरूपाचे होते, पण बाकीचे प्रश्न हे टॅकल करण्यासारखे होते, सोडवण्यासारखे होते.
तर आता प्रत्येक विषयामध्ये कोणकोणत्या टॉपिकला महत्व दिलेलं होतं तर ते आपण या ठिकाणी विषयवारी या ठिकाणी बघूया, जेणेकरून इथून पुढचे जे पेपर आहे मुलांचे तर त्यांना नेमकी कशाची रिव्हिजन करायची याची एक ॲक्युरेट आयडिया या ठिकाणी येईल. बघा, सगळ्यात महत्वाचं मराठी विषयामध्ये म्हणजे बावीसला पॅसेज विचारलेला होता आणि ह्याही वेळेस अपेक्षा होती की पॅसेज विचारल्या जाईल, पण मराठी या विषयामध्ये पॅसेज आलेला नव्हता. तीनही शिफ्टच्या मुलांची चर्चा केली, तीनही शिफ्टला मराठी विषयात पॅसेज विचारलेला नव्हता. मग मराठीत नेमकं काय विचारलं होतं तर बघा, मराठीत समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द विचारण्यात आलेले होते. त्याच्यानंतर वाक्प्रचार विचारलेलं होतं आणि मुलांनी एक सांगितलं की जवळपास चार ते पाच प्रश्न कसे होते, वाक्य दिलेलं होतं आणि त्या वाक्यामध्ये शुद्ध लेखन दृष्ट्या चुका केलेल्या होत्या, तर त्या चुका आपल्याला त्या ठिकाणी काय करायच्या होत्या, ओळखायच्या होत्या. त्याच्यानंतर वाक्य दिलेलं होतं म्हणजे घडलेली घटना जी असेल तर ती घटना सांगितलेली होती आणि ती घटना आपल्याला त्या ठिकाणी काय करायची होती, सिक्वेन्सनं लावायची होती. म्हणजे मराठीमध्ये व्याकरणाचे जे इतर पार्ट आहे त्याच्यावर फारसे प्रश्न आलेले नव्हते. तर सर्वात जास्त प्रश्न ज्या टॉपिकवर होते ते टॉपिक समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, वाक्यामध्ये शुद्ध लेखन दृष्ट्या चुका केलेल्या होत्या आणि सिक्वेन्सली वाक्य लावायला सांगितलेले होते. आणि मराठी किती मार्काला विचारलं होतं तर मुलांनी त्या ठिकाणी सांगितलं की मराठी हे पंधरा मार्कांसाठी विचारण्यात आलेलं होतं. ओके, त्याच्यानंतर आपण इंग्रजीकडे येऊया. बघा, मराठीच्या तुलनेत इंग्रजीला आजच्या तिन्ही शीटमध्ये थोडंसं जास्त वेटेज देण्यात आलेलं होतं. इंग्रजीचे जवळपास मुलांनी सांगितलंय जवळपास पंधरा ते वीस प्रश्न हे इंग्रजीवर विचारण्यात आलेले होते. मग इंग्रजीतले कोणते टॉपिक विचारले तर इंग्रजीमध्ये करेक्टली स्पेल्ड वर्ड, चार शब्द दिलेले होते आणि करेक्ट स्पेल्ड म्हणजे बरोबर स्पेलिंग जी लिहिलेली आहे तर ती आपल्याला काय करायची होती, निवडायची होती. त्याच्यानंतर पॅराजंबल विचारलेलं होतं आणि नंतर मराठीत जसं विचारलं होतं की सिक्वेन्स, वाक्य तुम्हाला सिक्वेन्सने लावायचे होते. ओके, तर इंग्रजीमध्ये सुद्धा पाच वाक्य दिलेली होती आणि ती पाच वाक्य तुम्हाला सिक्वेन्सने लावायची होती. त्याच्यानंतर क्वेश्चन टॅगवर एक प्रश्न विचारलेला होता, प्रेपोजिशनवर पण एक प्रश्न होता आणि दुसऱ्या का तिसऱ्या शिफ्टला, I think दुसऱ्या शिफ्टला आर्टिकलवर सुद्धा एक प्रश्न काय करण्यात आलेला होता, विचारण्यात आलेला होता. आणि त्याच्यानंतर वाक्य दिलेलं होतं, वाक्याचे पाच भाग केलेले होते, ए बी सी डी आणि ई, आणि त्याच्यामध्ये काय केलेलं होतं, एरर दिलेलं होतं. त्यातलं एरर आपल्याला काय करायचं होतं, फाइंड आउट करायचं होतं. तर असे पंधरा ते वीस गुणांसाठी इंग्रजी काय करण्यात आलेलं होतं, विचारण्यात आलेलं होतं.
मराठी बघितलं आपण, त्याच्यानंतर इंग्रजी सुद्धा या ठिकाणी बघितलं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा मुलांच्या मनामध्ये संभ्रम होता की बाबा मानसशास्त्रावर काय विचारलं जाईल, तर आयबीपीएस न नेहमीप्रमाणे या ठिकाणी गुगली टाकली. मुलांनी उपपत्ती असेल किंवा इतर जे काही होतं ती तयारी केलेली होती, पण मानसशास्त्रावर जवळपास सर्वच्या सर्व प्रश्न हे कसे होते, उपयोजनात्मक स्वरूपाचे होते. मग त्याच्यामध्ये तुमचा शिक्षक म्हणून जो महत्वाचा रोल आहे तर त्याच्यावरच आयबीपीएस न प्रश्न विचारलेले होते. इथे एक महत्वाची गोष्ट, प्रश्न खूप लेंदी स्वरूपाचे नव्हते. म्हणजे बावीसला मला आठवतंय, मी स्वतः परीक्षा दिलेली होती, सतराची दिलेली होती, तर प्रश्न लेंदी स्वरूपाचे होते. तर इथं मानसशास्त्रात सुद्धा लेंदी प्रश्न विचारलेले नव्हते. प्रश्न फक्त कशा स्वरूपाचे होते, आज मुलांनी सांगितलं की मानसशास्त्राचे प्रश्न हे डिसिजन मेकिंग होते, म्हणजे तुम्ही काय निर्णय घ्याल, वेगवेगळी सिच्युएशन दिलेली होती आणि त्या सिच्युएशन मध्ये ऍज अ टीचर म्हणून तुम्ही काय डिसिजन घ्याल, तर त्या डिसिजन मेकिंगवर प्रश्न होते. मानसशास्त्राला बावीस प्रमाणेच वेटेज दिलं, जवळपास अठ्ठावीस ते तीस तीस गुणांसाठी काय केलेलं होतं, मानसशास्त्र त्या ठिकाणी विचारलेलं होतं. त्यामुळे येणारे ज्यांचे पेपर आहे तर मानसशास्त्रावर उपयोजनात्मक प्रश्न असल्याने फक्त राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे सेकंड पेपरला राष्ट्रीय शैक्षणिक धोरणावर प्रश्न विचारलेला होता, तर आपण ऑलरेडी आपल्या व्हिडिओमध्ये ते घेतलेलं होतं. त्यामुळे शैक्षणिक योजना असतील, अपार आयडी असेल, त्याच्यानंतर पोर्टल असेल, वेगवेगळे सरळ पोर्टल असेल, युडायस असेल, तर त्याची तयारी येणाऱ्या ज्यांचे पेपर आहे तर ते करू शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर जीके. आता जीकेला तिन्ही बॅचचं जर उदाहरण जर घेतलं किंवा त्यांचं एक अनालिसिस जर केलं तर जीकेला फार कमी म्हणजे नसल्यागत वेटेज देण्यात आलेलं आहे. जीकेवर सरासरी दोन ते तीनच प्रश्न काय करण्यात आलेले आहे, विचारण्यात आलेले आहे. जीकेवर जास्त प्रश्न विचारलेले नाही. म्हणजे किंबहुना मुलांना मी म्हटलं की किमान एखाद दोन क्वेश्चन तरी जीकेचेच आठवा, विज्ञानचा असेल, राज्यघटनेचा असेल, तर मुलांना आठवला नाही. फक्त एक निवडणूक आयोगाची कलम त्या ठिकाणी विचारली होती असं मुलांनी सांगितलेलं आहे. तर थोडक्यात जीकेला थोडंच वेटेज दिलेलं आहे, दोन ते तीनच गुणांचं जीके त्या ठिकाणी विचारल्या जात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं ज्याची तुम्ही सुद्धा वाट बघत होते की नेमकी बुद्धिमत्तेचा काय विचारलेलं होतं, तर सगळे टॉपिक मुलांनी जे टॉपिक सांगितले ते ऍज it is मी एका कागदावरही लिहिले होते आणि या ठिकाणी बोर्डवर सुद्धा लिहिलेले आहे. तर या ठिकाणी बघा, सिटिंग अरेंजमेंट सिटिंग अरेंजमेंट दोन विचारलेल्या होत्या. तर सिटिंग अरेंजमेंट मुलांनी सांगितले की थोडंसं कठीणच होतं, म्हणजे टफ विचारलेलं होतं. सिटिंग अरेंजमेंट दोन विचारलेल्या होत्या. पझल विचारलेले होते. पझल जे आपण वार आहेत त्या वारांवर विचारलेले होते. नंतर इमारतीचे मजले, पहिल्या मजल्यावर हा राहतो, तिसऱ्या मजल्यावर तो राहतो, तर तेही विचारलेलं होतं. एक सिटिंग अरेंजमेंटमध्ये सर्कलमध्ये मुले बसलेले आहे, तर त्या प्रकारावर सुद्धा आयबीपीएस न आज प्रश्न विचारलेले होते. सगळ्यात महत्वाचं ज्याच्यावर आपण व्हिडिओ सुद्धा बनवला होता, ऍड्रेसवर तब्बल बारा प्रश्न विचारले होते, म्हणजे दहा पेक्षा जास्त. मुलांनी सांगितलं की जवळपास बारा तेरा प्रश्न हे कशावर विचारण्यात आलेले होते, ऍड्रेसवर विचारण्यात आलेले होते. त्यामुळे ऍड्रेसची आणखी तयारी त्या ठिकाणी करायला हरकत नाहीये. त्याच्यानंतर आकृत्या विचारलेल्या होत्या. तीनही शिफ्टच्या मुलांनी सांगितलं की आकृत्या थोड्याशा टफ होत्या. ठीक आहे. त्याच्यानंतर तर्क व अनुमान, त्याच्यावर चार पाच प्रश्न होते. अंकमाला नंबर ऑफ सिरीज विचारली होती, अक्षरमालेवर दोन तीन प्रश्न होते. विधान व गृहीतके, इथं सुद्धा दोन ते तीन प्रश्न मुलांनी सांगितले की विधान व गृहीतकांवर विचारलेलं होतं. त्याच्यानंतर जे दिशा ज्ञान आहे तर याच्यावरही दोन ते तीन प्रश्न होते. आणि तुलना, याला थोडंसं महत्व द्या, येणारे जे ज्यांची परीक्षा आहे तुलना याच्यावर जवळपास पाच ते सहा प्रश्न काय करण्यात आलेले आहेत, विचारण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे ह्या चॅप्टरची सुद्धा व्यवस्थित काय करावी लागेल, तयारी करावी लागेल. आणि त्याच्यानंतर गणित, बुद्धिमत्ता मुलांनी ते सांगितलं की जवळपास शंभर प्लस मार्क काय करण्यात आलेले आहे, बुद्धिमत्तेवरच विचारण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे येणारा जो कालावधी आहे तर याच्यावरच मुलांनी काय करावं, फोकस करावा. गणित जे आहे तर गणित सरासरी तीस गुणांसाठी विचारण्यात आलेलं होतं. किती गुणांसाठी, तीस गुणांसाठी. आणि इथे गणितामध्ये वयवारीवर प्रश्न होते, गुणोत्तर आणि प्रमाण याच्यावर प्रश्न होते आणि तब्बल पाच ते सहा प्रश्न जे काही बोडोमास म्हणजे आपण गणितीय क्रिया क्रिया म्हणतो, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, तर याच्यावर एक एक एकाच प्रश्नामध्ये बोडोमास जवळपास पाच ते सहा प्रश्न काय करण्यात आलेले होते, विचारण्यात आलेले होते. आणि दुसरा एक महत्वाचा गणितातला टॉपिक वर्ग समीकरणे, याच्यावर सुद्धा आयबीपीएस न आजच्या तीनही शिफ्टला जवळपास चार ते पाच प्रश्न कशावर विचारलेले आहे, वर्ग समीकरणांवर विचारलेले आहेत. तर एकंदरीत मराठी पंधरा गुणांसाठी, त्याच्यानंतर इंग्रजी पंधरा ते वीस गुणांसाठी, मानसशास्त्र तीस गुणांसाठी, जीकेवर मात्र तीन ते चार किंवा दोन तीनच प्रश्न म्हटलं तरी हरकत नाही. बुद्धिमत्ता शंभर प्लस मार्कांसाठी विचारलेलं होतं आणि गणित तीस मार्कांसाठी या ठिकाणी विचारलेलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या शिफ्टमध्ये ज्यांचे पेपर झाले तर त्या मुलांनी मला हे सजेस्ट केलेलं आहे की येणाऱ्या ज्या विद्यार्थ्यांचे पेपर आहे त्यांनी फक्त वेळेच्या नियोजनावर भर द्यावा. म्हणजे एका मुलाने तर असं सांगितलं की सुरुवातीला तो दीडशे प्रश्नांपर्यंत गेला आणि नंतर एक पंधरा ते वीस मिनिट राहिलेले होते, तर एकशे पन्नासच्या पुढे जे काही प्रश्न होते तर ते त्याला अतिशय सोपे आलेले होते. मग आता पेपर सोडवताना तुम्ही दोनशे प्रश्नापासून मागे येता की ते ते सुद्धा तुम्हाला बघता येईल. थोडक्यात मला या ठिकाणी हे सांगायचं आहे की प्रश्न सोपे येत आहे, फक्त आपल्याला वेळेचं नियोजन या ठिकाणी करावं लागेल. आणि एक प्लस गोष्ट, मराठीत पॅसेज नाहीये, इंग्रजीमध्ये पण पॅसेज नाहीये, तर तो वेळ आपल्याला गणित आणि बुद्धिमत्तासाठी देता येईल. तर एकंदरीत आज झालेले जे काही पेपर होते त्यात ज्या ज्या टॉपिकवर प्रश्न विचारले ते टॉपिक मुलांकडून घेऊन आज आपल्याला ती माहिती या ठिकाणी मी दिलेली आहे. तर मुलांनी या टॉपिकवर फोकस करावा असं मी त्यांना सजेस्ट करेल. तर या ठिकाणी थांबतो. उद्या पुन्हा आपण उद्याच्या पेपरवर चर्चा करूया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर अभियोग्यता धारकांपर्यंत शेअर करा. थांबतो, धन्यवाद.